सणासुदीला किंवा पाऊस बिऊस जर पडला असेल तर असे मस्त कुरकुरीत क्रंची असे उडदाचे वडे खायला फार मजा येते. नमस्कार, मी जुई आणि तुम्ही बघता Juee's Kitchen. आपण आज बघणार आहोत क्रंची चवदार उडीद डाळ वडा. हे फार सुंदर आणि क्रंची लागतात. काय काय साहित्य लागतंय आपण बघूया. थोडीशी उडदाची डाळ घ्यायची आहे, थोडीशी म्हणजे वाटीभर वगैरे घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1/3 म्हणजे 1/3 वगैरे साधारण अशी तुरीची डाळ टाकायची आहे आणि त्याच्यात पाणी घालून आपण 1, 2, 3 तास भिजवून घेऊया. साधारण 2 तास पुरे होतील एवढी भिजवून घेऊया. आणि आता आपल्याला ती डाळ वाटायची आहे, पण आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये आधी 3 मिरच्या टाकून घेणार आहे. या मिरच्या म्हणजे आपल्या रोजच्या हिरव्या मिरच्यांमधली वाळलेली मिरची. आणि ही सोप टाकणार आहोत आपण. सोप साधारण भरपूर 1-2 चमचे एवढी टाकणार आहे आपण, 1-2 टीस्पून वगैरे. हे जिरं टाकून घेऊया, थोडंसं हिंग टाकून घेऊया. हे बघा, हिंग आपल्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केले तरी चालेल. आणि हे मीठ, हे हिमालयन पिंक साल्ट टाकलेलं आहे. आणि आता आपण डाळ पाणी न टाकता पेशन्सनी गर्र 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 करून वाटून घेऊया. अशी बटणं नुसतीच जरा जराशी फिरवून, जोरात फिरवायचं नाही आहे कारण बॅटर ते एकाच ठिकाणी थांबून जातं आणि खाली ब्लेड फिरत राहतं. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर, म्हणजे मला जरा हुरूप येईल आहे रेसिपीज टाकायला. तर हे मी असं वाटून घेतलं आहे छान, फारही बारीक अगदी पेस्टच नाही करायची आहे, पण जरा बऱ्यापैकी वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया, कारण मी एकदम सगळं एका पॉटमध्ये नव्हतं ना वाटलेलं, आपण वाटू शकत नाही तेवढं, तर त्यामुळे आता हे चांगल्यापैकी फेटून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मस्त छानच फेटायचं आहे हे. हे बघा, तुम्ही बघू शकता, भरपूर मिक्स करून घ्यायचं. असं न होऊन जाय की काही ठिकाणीच जास्त माल मसाला लागून गेलेला आहे आणि काही ठिकाणी कमी लागलेला आहे, असं होता कामा नये. आता आपण एक गंमत करूया. हे मी एक कढीपत्त्याचं पान घेते आणि हे असंच चिमटीत जमा करायचं आहे कढीपत्ता, आणि तसंच्या तसं पकडायचं आहे आणि चाकूनी असं असं कट करून घ्यायचं आहे याला. सरळ सरळच अतिशय बारीक कट होतो हा, आणि तसं पकडलं कीच बारीक कट होतो कढीपत्ता, अदरवाईज कट होत नाही. अशा बारीक बारीक फाईन फाईन छान पट्ट्या निघतात. आणखीन एखादा मोठं पान घेऊया आपण आणि आवडीप्रमाणे छान. हे बघा, आता परत असं चुटकीमध्ये नुसती काडी ओढून आणि असंच्या असं दाबून धरायचं आहे त्या सगळ्या पानांना, आणि मस्तपैकी छोटे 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 असे बारीक कट्स द्यायचे आहेत सुंदर. आणि हे बघा, सगळे याच्यामध्ये आपण मिक्स करूया आणि एक बेस्टपैकी स्टर देऊ त्याला, छान एक मिक्स देऊ त्याला. जर कमी पडत असेल तर आपण अजून एखादं पान घालणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे एक कंपाऊंड लीफ. हां, थोडंसं कमी पडेल, हवं तसं आवडीप्रमाणे तुम्ही वाढवत जा प्रमाण. मी आपलं थोडंसं दाखवलं आहे, कारण नाही तर मीच जास्त पानं घातली असती तर तुम्ही म्हणाला असतात किती घातली आहेत भी, कारण काही जणांना नाही आवडत. पण बिलीव्ह मी, याचा अतिशय बेस्ट क्रंच पण येतो आणि टेस्ट पण येते. पानं पण कुरकुरीत होतात ही तळता तळता आणि फार सुंदर सुगंध येतो. सो आपल्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, पण या स्टाईलनी ते चॉप करून घाला. दुसऱ्या कुठल्याही स्टाईलने इतकी छान बारीक चॉप होत नाहीत ते. हे बघा, मस्तपैकी एक गुड स्टर द्यायचा आहे त्याला. आणि आता आपण वडे खरपूस तळायला घेऊया मस्त. चला तर बघूया. मी ही माझी पुऱ्या तळलेलीच कढई ठेवलेली आहे याच्यावरती. आत्ताच पुऱ्या तळल्या होत्या मी. आणि ही माझी बेस्ट आवडीची लोखंडी कढई, माझ्या सासूची, तिच्या सासूची अशी ती पारंपरिक चालत आलेली कढई आहे लोखंडी, आणि त्यामुळे तिचा अवतारही तसाच आहे, बट it works fantastic. त्यामुळे माझ्याही पण ती आवडीची, अत्यंत आवडीची आहे कढई. आपण या कढईमध्ये हे वडे आता फटाफट तळून घेऊया सगळे. मस्तपैकी असे क्रंची वडे छान होतात. काहीतरी कार्यक्रम असेल, सण असतील, वार असतील, पटकन अगदी म्हणजे अगदी तुम्ही पाच म्हणजे महालक्ष्मी असतील तरीसुद्धा हे असे वडे म्हणजे छान करू शकता. खरं याच्यामध्ये दुसरं काहीही नाही आहे. याच्यामध्ये हवंच तर फार तर झाली सालाची मुगाची डाळ टाकून घ्यावी, म्हणजे आणखीन एक ग्रीप मिळते त्याला. तर पण क्रंची व्हायला हे मी तुरीची डाळ यामध्ये टाकत असते नेहमी, छान होतात. आणि डाळी वडे जर आपल्याला क्रिस्पी आणि क्रंची बनवायचे असतील ना, आणि कमी तेल पिणारे बनवायचे असतील, तर एक तत्व लक्षात ठेवायचं, म्हणजे अगदी तुम्ही दहीवडा बनवला तरी हेच करायचं आहे की हॅक आहे की डाळी जास्त भिजता कामा नये, जास्तीत जास्त 2 तास ते 3 तास. अगदी जर जास्ती पाणी पिलं, 5-6 तास जर डाळींनी पाणी पिलं तर वडे भयंकर तेल पितात आणि मग ते काही हेल्थला चांगलं नाही. काय होतं की आपल्याला ते तेलूस तेलूस लागतात खाता खाता आणि आपल्याला असं वाटत राहतं की आपण जास्तच खातोय जरा तेल. अँड दहीवड्यात पण साधारण हाच प्रकार होतो की आपण ते पाण्यात नंतर बुडवतो ना, मिठाच्या काळ्या मिठाच्या पाण्यात जेव्हा आपण बुडवतो दहीवडे, जे कसे पण काय पाणी असेल त्याच्यामध्ये असा एक तवंग यायला लागतो आपल्या हाताभोवती आणि पाण्याच्या वर सुद्धा. तर त्यामुळे ही सेम हॅक आहे की डाळी कधीही अति भिजवू नयेत, एक 2-3 तास जेमतेम बस झालं, म्हणजे फुल कॅपॅसिटीपर्यंत फुगतील एवढ्या डाळी लक्ष ठेवून आणि डाळ भिजणं बंद करावं. हे सिम्पल हॅक आहे त्याच्यामागची. तर मी हे वडे आता तळत आणलेले आहेत आणि माझे झालेले आहेत तळून. चलो अब खाने बैठ जाते. हे बघा कसा मस्त आवाज येतोय, कर्र कर्र खणखणीत आवाज येतोय की नाही.
मस्त छान. Thanks for watching आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत आणत जाईल. धन्यवाद. Thank you. Bye bye.